काही मागण्या काही मागण्या आहेत शेत काही मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या, त्याला माझा संपूर्ण पाठिंबा आहे, हे मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि.
बच्चूभाऊ चार दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत, गोरगरिबासाठी करत आहेत, शेतकऱ्यासाठी करत आहेत. त्यांची जर दखल या शासनाने घेतली नाही तर याच्याही पेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि सरकारला खळबळून जागा उठवणार आहोत, एवढंच बोलतो.
बच्चूभाऊ कडू यांचा जवळजवळ पंधरा ते वीस वर्षाचा विधानसभेचा अनुभव आहे. एक शेतकरी नेता, दिव्यांगांचा नेता म्हणून ते गोरगरिबासाठी त्यांच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी त्यांची गोरगरिबासाठी सेवा केलेली आहे. आणि आज बच्चूभाऊ कडू मोझरी या ठिकाणी दिव्यांगाकरता शेतकरी कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलनाकरता मोझरी येथे बसलेले आहेत. आम्ही सर्व अचलपूर मतदारसंघातील शेतकरी जनता, दिव्यांग जनता आणि सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे आहोत. कारण यावर्षी जे दोन हजार चोवीसला विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री यांनी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची KarjMafi घोषित केली होती. जाहीरनाम्यामध्ये त्यांचा हा KarjMafi चा विषय आहे, परंतु आज एक वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा त्यांनी KarjMafi या विषयावर कोणताच निर्णय घेतला नाही. म्हणून आमचा नेता, शेतकऱ्यांचा नेता, दिव्यांगांचा नेता, गोरगरिबांचा नेता आज मोझरी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र अशा भूमीमध्ये आज अन्नत्याग आंदोलन करत आहे. आज त्यांना चार दिवस झाले, त्यांचं दोन किलो वजन कमी झालं. असा एक निस्वार्थी माणूस आज शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी झटत आहे. म्हणून आम्ही अचलपूर मतदारसंघातील सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहोत. या प्रकरणाची दखल शासनाने जर घेतली नाही तर आम्ही उद्या तीव्र आंदोलन करून अचलपूर नाक्यावरून रस्ता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आज आम्ही एस डी ओला निवेदन सुद्धा दिलेलं आहे, आमच्या प्रकरणाची दखल घेण्यात यावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन राहील. म्हणून मी आज अचलपूर तालुका खरेदी विक्री संघाचा माजी अध्यक्ष आणि प्रहारचा कार्यकर्ता आहे, त्या नात्याने मी माझं मनोगत व्यक्त करीत आहे.
बच्चू भाऊ को बच्चू भाऊ चार दिवस झाले आंदोलनाला उपोषणाला बसले आहे. बच्चू भाऊच्या पोटात अन्नाचा कणही नाही, तरी सरकार त्यांच्याकडे काही गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. त्यामुळं आता जर सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे. आज आम्ही एस डी पी ऑफिसला आलो होतो, एस डी पी ओला निवेदन दिलं, शांततेच्या पद्धतीने निवेदन दिलं. अन्यथा याच्या पुढे जर सरकारनं जर त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही तर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलनाचा इशारा देत आहे सरकारला. निर्लज्ज सरकार आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार. सरकारने आधी सांगितलं होतं की बा शेतकऱ्याला KarjMafi देऊ. शिवेंद्रजींनी म्हटलं होतं सातबारा कोरा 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 करू, तरीही सरकार त्याच्या इकडे कोण.